ह्या बघताय इकडे दोन पिशव्या भरून ह्या हळदीच्या साड्या आहेत. तर मंडळी आता ना आई जो लग्नाचा ब्लाऊज आहे ना तो शिवायला घेते. आमची पण सर्व शॉपिंग झालेली आहे, आम्ही पण ना कुर्ता वगैरे सर्व घेतलेला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी ताईचं लग्न जवळ आलेलं आहे आणि तुम्हाला पण माहित आहे आपली सर्वांना बहुतेक शॉपिंग करून झालेली आहे. आईने सुद्धा ज्या साड्या आहेत त्या सुद्धा घेतलेल्या आहेत आणि आमची कशी सर्व जी भावकीची लेडीज मंडळी आहे त्यांनी सर्व एकत्रच हळदीच्या साड्या घेतलेल्या आहेत. तर फायनली आपल्या सर्व ज्या साड्या आहेत आणि आईच्या लग्नाच्या सुद्धा साड्या आहेत त्या आलेल्या आहेत. आमची सुद्धा शॉपिंग करून झालेली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो आमचे कुर्ते कसे आहेत आणि आईने सुद्धा काय काय नवनवीन साड्या घेतलेल्या आहेत आणि हळदीच्या सर्व भावकीच्या साड्या आलेल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. ह्या बघताय इकडे दोन पिशव्या भरून ह्या हळदीच्या साड्या आहेत आणि त्याच्यानंतर लग्नाच्या सुद्धा साड्या आहेत. तर आई आता तुम्हाला दाखवणार आहे. आई पहिल्या कोणत्या साड्या दाखवतोस?
हे बघा, ह्या हळदीच्या दाखवते तुम्हाला.
ह्या बघा, ह्या सर्व हळदीच्या साड्या आहेत. ह्या बघा, ह्या टोटल आई किती आहेत?
सर्व टोटल ना 21 साड्या आहेत.
21 आहेत ना. ह्या सर्व ज्या साड्या आहेत त्या आपल्या हळदीच्या साड्या आहेत. ह्याच्यामध्ये टोटल जसं की बोललो मी 21 साड्या आहेत. अजून पण इथे ह्या साड्या आहेत. आणि आई पण एवढ्या साड्या हळदीला का घेतल्यात?
सर्वांच्या मॅचिंग म्हणजे आहेत. आमच्या जेवढ्या भावकीतल्या आहेत ना महिला, तेवढ्या सर्वांनी एक मॅचिंग करायचं असं ठरवलं आम्ही.
हा, तर त्याच्यासाठी आपण सर्व 21 साड्या सर्वांची एकत्रच ऑर्डर दिलेली.
सर्वांचे एकत्र ऑर्डर
हा, सर्वांनी मिळून ठरवलं की आपण मॅचिंगच करूया, त्याच्यासाठी मग एकत्रच आपण सर्वांच्या साड्या घ्यायला गेलो होतो आणि एवढ्या सर्व साड्या ह्या खास करून आपण हळदीसाठी आणलेल्या आहेत. आई एक जरा ओपन करून दाखव, हां म्हणजे जरा आयडिया येईल.
दाखवते तुम्हाला. हे बघा,
हे बघा, काठपदर आहे तो पुरा ग्रीन आहे आणि आतमध्ये पूर्ण येल्लो आहे. हे बघा, हां प्लेन आणि बॉर्डर आहे जी ग्रीनमध्ये आणि सर्व सेमच आहेत, असं नाही की अलग अलग बॉर्डर आहे प्रत्येक साडीची.
प्लेन आणि बॉर्डर, आणि कपडा पण चांगला आहे, मऊ
कपडा पण चांगला आहे,
हलका पण आहे, मऊ पण आहे.
घालायला म्हणजे चांगला आहे.
हा मस्त.
आता मॅचिंग आपण करू ना तेव्हा छान म्हणजे सर्व एकत्र दिसतील ना, मस्त वाटणार सर्व एकत्र.
हा
आणि आम्ही ॲक्च्युली ह्या ज्या हळदीच्या साड्या आहेत ना, लग्नाच्या साड्या घ्यायला गेलो होतो तिथे पण बघितलेल्या, पण तिथे एवढ्याही खास नव्हत्या ना.
नाही, म्हणून आम्ही दुसरीकडे मग घेतल्या.
हां दुसरीकडे
त्या होत्या म्हणजे खास, पण तो जरा ऑरेंज कलर वाटला ना, म्हणून ते बोलले की आम्हाला हे कलर नको.
हां हां सर्वांच्या आवडीच्याच म्हणजे साड्या असल्या पाहिजे ना. आता एकीला नाही आवडलं तर सर्व मग बघायला लागतं ते सर्व. तर ह्या म्हणजे त्या जरा जरा ऑरेंजच वाटत होते, त्याच्यामुळे सर्वांचं बहुतेक जणांना त्या नव्हत्या आवडल्या, त्याच्यामुळे आम्ही दुसरीकडे बघायला गेलो आणि ह्या मस्त वाटल्या, ह्या चांगल्या म्हणजे दिसायला एकदम छान आहे. ते एवढ्या सर्व ऑर्डर आहे त्या बघा इकडे पण आहेत आणि काही अजून अर्ध्या दिल्या ना ऑर्डर म्हणजे साड्या होत्या त्या.
म्हणजे अर्ध्यांच्या दिलेल्या, हा दिल्या आम्ही त्यांच्या घरी पोचवल्या आणि अर्ध्या आहेत अजून द्यायच्या,
हां हां, आता प्रत्येकाच्या घरोघरी द्यायचं आहे. आमच्याकडेच म्हणजे सर्व ऑर्डर आम्हीच इकडेच आणलो या घरात. आता सर्वांना एक एक करून द्यायचं आहे.
सर्वांना द्यायच्या आहे.
हां, तर ह्या तर झाल्या सर्व हळदीच्या साड्या आणि ह्या इकडे आई लग्नाच्या आहेत ना?
त्यात आमची हळदीची लग्नाची पण आमची शॉपिंग झाली.
ह्या दाखव लग्नाची.
पण बघा ही लग्नाची ही ताईने दिलेली आहे मला.
ही ताईने दिलेली आहे ना? तर आपल्याकडे तुम्हाला पण माहित आहे, लग्न जेव्हा असतो तेव्हा बस्ता बांधला जातो आणि सर्व नातेवाईकांना देण्या घेण्याचे सर्व.
सर्व साड्या द्यायलाच लागतात सर्वांना.
हां, तर
ही मला दिलेली आहे ताईने
ही ताईकडून आपल्याला ही साडी आलेली आहे. आणि आई जरा ओपन करून दाखव पूर्ण कशा प्रकारे आहे ती. हे बघा, ब्लू मध्ये आहे आणि ही मस्तपैकी अशी मोराची डिझाईन आहे. बघा, मोराच्या डिझाईनच्या साड्या एकदम सुंदर दिसतात घातल्यावर आणि छान.
पैठणीमध्ये
हां, पैठणी आहे पूर्ण आणि याचं पॅटर्न पण एकदम मस्त आहे बघा. आणि मोरपंखवाली ही साडीचं पॅटर्न आहे.
भरलेली आहे आणि पदर,
हां, हे असं पदर आहे, छान दिसते पण मस्त एकदम आहे. छान साडी दिली ताईकडून ही साडी आलेली आहे. आणि आपणही कोणती साडी आणली?
आणि आम्ही ही आमच्याकडून घेतलेली आहे.
ही खास आईने लग्नासाठी घेतली साडी. ही आपण घेतलेली तेव्हा आई पॉलिश वगैरे सर्व करायचा होता ना?
पॉलिश वगैरे करायची होती ना, म्हणून आम्ही तिथेच ठेवलेली. मग नंतर आम्हाला पॉलिश करून आणि हे गोंडे वगैरे लावून दिले.
हां, सर्व फॉल वगैरे लावलेलं आहे, बिल्डिंग वगैरे केलेले आहे आणि पॉलिश केल्यामुळे ना आता मस्त ती साड्या एकदम चमकतात. हे बघा, हे सर्व ना डायमंडचे आहेत. हे कडेला जे आहे ते डायमंड आहेत आणि आतमध्ये अशा प्रकारे पॅटर्न आहे. ही ग्रीनमध्ये आहे. हे बघा, हा पदर आहे, हा पदर आहे, एकदम मस्त चमकते बघा.
आणि पदर भरलेला आहे स्टोननी.
स्टोननी पुरं भरलेलं आहे डायमंडनी पदर. आणि हे बघा, हे सर्व लावायचं होतं ना साडीला पॉलिश वगैरे करून मग 4-5 दिवसांनी त्यांनी दिली आम्हाला. ही पण छान आहे. ही आईने खास करून लग्नासाठी साडी घेतलेली आहे. छान आहे पण दिसायला आहे ना.
हो,
काकी आणि आपण सर्व गेलो होतो लग्नाची खरेदी करायला. तर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल ना तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, जिथून आपण साड्या घेतलेल्या आहेत ना त्याची पण आपण व्हिडिओ बनवलेली आहे. तर कशा प्रकारे तिथं आपण सर्व आईने पण घालून वगैरे वेगवेगळ्या साड्या बघितल्या, मग त्याच्यापैकी ही आईला आवडली तर ही घेतलेली आहे.
अशी आमची lagnachi shopping चालूच आहे अजून. <laughs>
हा, lagnachi shopping चालूच आहे. तर ह्या दोन ज्या साड्या आहेत त्या लग्नाच्या आहेत आणि ह्या सर्व ज्या साड्या आहेत त्या हळदीच्या आहेत.
साड्या घेऊन झाल्या,
तर मंडळी आता ना आई जो लग्नाचा ब्लाऊज आहे ना तो शिवायला घेते. हा इकडे अस्त्र आहे, अस्त्रावरती सर्व मोजमाप वगैरे घेऊन आखून घेतलेला आहे आईने आणि तो तिकडे आपल्या लग्नाच्या साडीचा ब्लाऊज पीस काढून घेतलेला आहे आपण. आणि आता आई कटिंग करणार आहे. तर आई हळदीचा झाला ब्लाऊज शिवून.
हळदीचा शिवलाय आणि आता लग्नाचं शिवायला घेते, कारण आता लग्न पण जवळ आलंय ना.
हा, हळदीचा, होय, हळदीचा आईने अगोदरच मस्तपैकी शिवून घेतलेला आहे. आता लग्नाचं सुरुवात करते. हळदीचं दाखवा आहे ब्लाऊज.
अहो इथे
कुठे?
साडी पिवळी आहे.
हा बघा, हा हळदीचा ब्लाऊज आहे. हळदीची साडी कशी पिवळी आहे आणि ज्याचा काठपदर आहे ना साडीचा तो ग्रीन आहे, म्हणून त्याच्या मॅचिंगला ग्रीन असा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. आणि आहे इकडे लटकन टाईप आहेत, असे गोंडे बनवलेले आहेत. आणि हा हळदीचा ब्लाऊज आहे. हळदीला मस्तपैकी हळदीची तर तयारी झालेली आहे. आणि हा गळा आहे ना,
हा गळा रेडीमेड म्हणजे ब्लाऊजला लावायचा आहे.
हा रेडीमेड गळा आहे. हा ब्लाऊज लग्नाचा असणार आहे ना, त्याला आईने डायरेक्ट रेडीमेडच गळा आणलेला आहे. जर ओपन करून दाखव ना कसा आहे आतमध्ये. म्हणजे आई हा डायरेक्ट लावायचा असतो काय?
हा हा कसा आपला सिंपल असलं ना ब्लाऊज पीस की कसा म्हणजे प्लेन असा ब्लाऊज पीस असला ना की बरं आहे हा गळा लावायला म्हणजे.
हा अच्छा, म्हणजे रेडीमेड पण असे भेटतात वेगवेगळ्या डिझाईनचे. तर आईने हा घेऊन आलेला आहे. तर डायरेक्ट यायला लागणार ना,
हा याच्यावर लावणार कपडावर,
हे कपड्यावरती लागणार आहे. हा पूर्ण गळ्याचा आहे. आणि हा कशाचा आहे?
हे हातीला लावायचे आहेत.
अच्छा, हातीचा आहे काय?
हा हा पुढचा गळा, पाठचा गळा झाला.
हा मागचा गळा आहे, हा पुढचा गळा आहे आणि तो हातीचा आहे. तो सर्व फिटिंग करायच्या टायमाला ते कटिंग वगैरे करून लावला जातो. तर आई ना, आईचं सर्व आखून झालेलं आहे. आई कटिंग करून दाखवते आता कशा प्रकारे कटिंग केले जातात. ॲक्च्युली बघायला गेलं ना, खूप जण कमेंट करत असतात की आईचे जे ब्लाऊज शिवते त्याची कटिंगची व्हिडिओ दाखवा. तर आपला कसा टेलरिंगचा चॅनल आहे, आपला ब्लॉगिंग चॅनल आहे, तर जास्त करून ब्लॉगच येतात. पण आज विचार केला की दाखवूया लग्नाचा आपण ब्लाऊज शिवतोय तर कटिंग करताना सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर आता आई कटिंग करायला घेते. पहिला सर्वांना आखून घ्यायचा असतो अस्त्र जो असतो त्याच्यावरती.
डायग्राम आधी काढून घेते, काढून घ्यायचा.
त्याच्यानंतरला जो सर्व माप वगैरे असतो तो मापून झाला की मग कटिंग करायला घेतात. हा एक कसला आहे,
हा मागचा भाग आणि हा का कटिंग करते ना तो पुढचा भाग ब्लाऊजचा.
हा पुढचा भाग असतो ना. आणि हात नंतरला लावले जातात काय?
बाई नंतर कटिंग करते ना,
हात वगैरे नंतर कटिंग करतात. आता हा ओपन करायचा झाला नाही, ओपन करून दाखव कसा आहे तो. हा म्हणजे डायरेक्ट असा येतो बघा.
ते म्हणजे गळा मी हे नाही केले ना, गळा कटिंग नाही ना केलेला आहे गळा, कारण हे पॅच लावायचा आहे ना,
पॅच लावायचा आहे ना, तो रेडीमेड आहे त्याच्यामुळे. आणि ते ब्लाऊज पीसचा मग कसा कटिंग करणार?
ते अस्त्र आधी पहिला कटिंग करायचा आणि मग ब्लाऊज पीस नंतर अस्त्र ह्याचा माप घेऊन तो कटिंग करायचा.
हा मग ह्याच्यावरती ठेवूनच कटिंग करायचा. अच्छा, अगोदर हा कटिंग करून घ्यायचा, मग जो ब्लाऊज पीस असतो ना तो ह्याच्यावर ठेवून त्याच्या मापाने बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे. मग हे सर्व आता पीस कटिंग करून झालेले आहेत, एक बाकी आपला. तर मंडळी जे आपले अस्त्र पीस कटिंग करून झाले ना की आपल्याला जो ब्लाऊज पीस असतो त्याच्यावर हे ठेवायचे आणि टाचण्याने बघते व्यवस्थित आपण लावून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला जो ब्लाऊज पीस असतो ना तो पण ह्याच्या साईजचा कटिंग करून घ्यायचा आहे.
तर मंडळी इकडे आपलं अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून झालेला आहे आणि आई इकडे आता मशीनवर बसले आणि आई ब्लाऊज आता शिवायला घेतेस ना?
हा, मी आता ब्लाऊज शिवायला घेते.
होय. आणि बाही वगैरे नंतर शिवणार आहे ना?
बाई मी नंतर कटिंग करणार. मी ब्लाऊज शिवून घेते, शोल्डर जॉईन करते आणि नंतर मग त्या मापाचं बाई कटिंग करते.
अच्छा. आणि मंडळी आता ना पूर्ण अशी ब्लाऊजची शिवण्याची व्हिडिओ तर दाखवायला नाही भेटणार, कारण खूपच जास्त मोठी आणि लेंदी व्हिडिओ होईल. पण ब्लाऊज झाल्याच्या नंतरला किंवा लग्नाच्या दिवशी पण पाहायला भेटेल नाही.
हो, लग्नाच्या दिवशी पहा मग तुम्ही ब्लाऊज.
हां, कशा प्रकारे आहे ते. आणि आता पण कशी घाई गडबड आहे सर्व.
आता घाईच आहे, तुम्हाला माहितीच असेल लग्न घरात असल्यावर घाई किती असते ती.
होय. हा, आईचे पण ब्लाऊज शिवायचे आहेत आणि अजून गिरायकाचे पण काही द्यायचे आहेत ना?
चला तर, हो चला तर आता पटापट आपण कामाला सुरुवात करूया.
आता आई शिवायलाच घेते इकडे. तर मंडळी इकडे ना आमची पण सर्व शॉपिंग झालेली आहे. आम्ही पण ना कुर्ता वगैरे सर्व घेतलेला आहे. हा इकडे पप्पांचा कुर्ता आहे, आई ओपन करून दाखव जरा, तुम्हाला पप्पांचा कुर्ता दाखवतो. आईची तर सर्व शॉपिंग झालेली आहे. आणि हा बघा, हा पप्पांचा कुर्ता आहे आणि खाली पजामा आहे. अशा प्रकारे पप्पांचा कुर्ता आहे. आणि आम्ही जॅकेट प्लस कुर्ता घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये ह्या दाखवतो, असू दे तिथे ठेव. ह्याच्यामध्ये ना आमचे कुर्ते म्हणजे दादाचे आणि माझे आहेत. हे पहिले ते इथे आतमध्ये जॅकेट आहेत, हे बघा, हे अशा प्रकारे जॅकेट आहे. हा ब्लूमध्ये आहे एक, आणि एक जो आहे तो असा पिंक कलरमध्ये आहे. हा माझा आणि दादाचा आहे. आणि ह्याच्यावरती ना असे हे व्हाईट कलरचे कुर्ते घालायचे आहेत. म्हणजे हा आमचा पूर्ण आउटफिट असणार आहे, जॅकेट प्लस हे कुर्ता. आणि पप्पांनी सुद्धा सर्व, पप्पांची आणि आमची सुद्धा सर्व शॉपिंग झालेली आहे. आता पूर्ण ते घातल्याच्या नंतर ना एकदम परफेक्ट दिसेल, पूर्ण जो आउटफिट आला ना की मस्त दिसेल. तर मंडळी फायनली आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं की आपण काय काय शॉपिंग केलेली आहे आणि सर्व तुम्हाला साड्या दाखवल्या, आईच्या लग्नाचे सुद्धा आणि आमच्या हळदीच्या साड्या कशा प्रकारे आहेत, आमची शॉपिंग दाखवली, काय काय आम्ही कशा प्रकारे कुर्ते घेतलेले आहेत. आणि आईने सुद्धा सर्व ब्लाऊज जे आहे ते पण बनवायला चालू केलेलं आहे. म्हणजे हळदीचा तर झाला होता अगोदरच आणि आता जो लग्नाचा आहे तो सुद्धा शिवायला घेतलेला आहे. आणि आज पूर्ण सर्व हे गोष्टी होत्या, आईची सुद्धा कामं होती, ती लग्नाची सर्व आता हळूहळू कामं पण चालू झालेली आहेत, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.